ठरलं तर मग मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये अतिशय वळण घेणारा जबरदस्त ट्विस्ट आपल्याला बघावयास मिळणार आहे. त्यामध्ये आता सायलीला ढकलून देणाऱ्या तन्वीचा खेळ खल्लास करून अर्जुनने सायलीचा जीव वाचवताच सायलीला बेडरूममध्ये आणताच पुढे भयानक घडत आता अर्जुनच्या खऱ्या प्रेमात सायली पडताना आपण बघणार आहोत. आणि अर्जुनचे निस्वार्थी प्रेम आता सायलीसमोर येऊन आता अर्जुनने स्वतःच्या दिलेल्या कपड्यामुळे सायलीला ऊब मिळून जीव वाचवतात सायली आता तिच्या प्रेमाचा अर्जुनसमोर इजहार करताना आपण बघणार आहोत. अर्जुनच्या निस्वार्थी प्रेमापुढे हार मानत आता खरोखर सायली अर्जुनच्या प्रेमात पडून तन्वीचा खेळ खल्लास होताना आपण बघणार आहोत. आणि हनीमूनमध्ये आता खऱ्या खुऱ्या प्रेमात पडून अर्जुन आणि सायली तन्वीला बाय बाय करून कसे निरोप घेतात हे आता आपल्याला बघावयास मिळणार आहे. त्यामध्ये आता कपल गेम्समध्ये तन्वीने दिलेल्या चिठ्ठीमुळे अर्जुनवर सायलीचा किस घेण्याची वेळ आलेली असते, पण चतुर आणि हुशार अर्जुनने सायलीच्या गालाला हात लावून सायलीच्या मानेखाली फक्त तोंड आणलेले असते आणि किस घेतला असे दाखवलेले असते आणि त्याचे निस्वार्थी प्रेम आता सायलीला दाखवलेले असते. बेडरूममध्ये येताच आता सायलीने अर्जुनला सांगितलेले असते की आज तुम्ही माझे पावित्र्य जपले आणि तुमच्या मनाचे देखील पावित्र्य जपले आणि माझ्या मनावरती कुठलाही तुम्ही ओरखडा उडू दिला नाही. तर आता अर्जुन आणि सायली दोघेही सकाळी ब्रेकफास्ट करण्यासाठी स्विमिंग टँकच्या हॉटेलच्या बाहेर बसलेले असतात. तर त्या ग्राउंडवर आता तन्वी ही अर्जुन आणि सायलीला बघते. तन्वीचा मोठा जळफळाट होतो आणि या सायलीला मी असे जगू देणार नाही आणि काहीतरी त्रास देणार असे ठरवून आता स्विमिंग टँकच्या वर उभ्या असलेल्या सायलीला पाठीमागून येऊन तन्वी ही जोराने ढकलते आणि सायली आता स्विमिंग टँकमध्ये पडलेली असते. तर आता फोनवर बोलण्यासाठी अर्जुन इकडे बाजूला येऊन फोनवर बोलत असतो. तर आता तन्वी ही सायली पाण्यामध्ये कशी बुडती याची झाडाच्या आडून मजा बघत असते. तर आता बराच वेळ झाल्यानंतर आता सायली पाण्यातून वाचण्यासाठी हात पाय वर खाली करत असते, पण त्याच वेळेस पाठीमागे अर्जुनचे लक्ष आता सायलीकडे जाते आणि धावत पळत वाऱ्याच्या वेगाने अर्जुन हा स्विमिंग टँकमध्ये उडी मारतो आणि सायलीला बाहेर काढतो. सायली खूप घाबरलेली असते. सायलीच्या नाकातोंडात पाणी गेलेले असते. तेव्हा अर्जुन आता सायलीच्या डोक्यावर टॉवेल टाकत तसाच आता अर्जुन सायलीला बेडरूममध्ये घेऊन जातो. सायली पूर्ण आता थंडीने काकडून गेलेली असते आणि घाबरलेली देखील असते आणि त्याच वेळेस आता सायली बेशुद्ध होते. तर आता अर्जुन पुढे मोठा प्रश्न उभा असतो आणि लगेचच अर्जुन विचार करतो की आता मी सायलीचे कपडे कसे काढायचे.
तेव्हा आता अर्जुन एक आयडिया करतो आणि हनीमूनमध्ये आलेल्या एका लेडीजला बोलावून सायलीचे कपडे चेंज करून सायलीला आता स्वेटर आणि स्वतःची कानटोपी अर्जुनने दिलेली असते आणि त्या लेडीजने सायलीला कपडे घातलेले असतात. अर्जुन त्या लेडीजला म्हणतो की आता सायलीचे कपडे त्यांना घालणे खूप अवघड जाईल, तेव्हा तुम्ही फक्त माझे कपडे घालून त्यांना स्वेटर आणि कानटोपी घाला. तेव्हा ते कपडे सहजच त्या लेडीजने घातलेले असते आणि आता सायलीला ऊब मिळण्याची गरज असते. तेव्हा रात्री अर्जुन आता सायलीचे कपडे आता त्याचा जाळ करून सायलीला ऊब मिळवून देतो आणि रात्रभर आता अर्जुन हा सायलीजवळ तसाच बसून असतो आणि त्यानंतर सायली ही ऊब मिळवून शुद्धीवर येते. तर आता सायली शुद्धीवर येताच आता सायली गडबडते आणि अर्जुनला म्हणते की अर्जुन सर, हे मला कोणते कपडे घातले तुम्ही आणि तुम्ही माझे कपडे चेंज केले का? तेव्हा अर्जुन म्हणतो की सायली, तुम्ही काही घाबरू नका, मी तुम्हाला सांगितलं ना, मी माझ्या मर्यादा कधी ओलांडणार नाही आणि तुमच्या मनाचे पावित्र्य मी नेहमीच जपेल. तेव्हा आता अर्जुनने हनीमूनमधल्या त्या लेडीजला बोलावून कपडे घातल्याचे अर्जुन सांगताच आता खरंच सायलीसमोर खरा निस्वार्थी अर्जुन आलेला असतो आणि त्या क्षणी आता आपला जीव वाचवून आपल्या मर्यादेचे सुद्धा अर्जुनने रक्षण केले हे आता सायलीच्या लक्षात येऊन सायली आता अर्जुनच्या खऱ्याखुऱ्या प्रेमात पडलेली असते. त्यानंतर अर्जुन म्हणतो की मी सायली, पण तुम्ही त्या स्विमिंग टँकमध्ये कशा पडल्या? तर लगेचच सायली म्हणते की अहो सर, तुम्ही फोनवर बोलण्यासाठी बाजूला गेले आणि त्यानंतर मग मी तिथे उभे राहून निसर्ग बघत होते, पण त्याच वेळेस पाठीमागून कुणीतरी येऊन मला ढकलून दिले. तेव्हा अर्जुनला मोठा धक्का बसतो. तर अर्जुन विचार करतो की मी सायली, तुम्हाला ढकलून कोणी दिले असेल? तर सायली म्हणते की अर्जुन सर, आपण कपल गेम्समध्ये सुद्धा आपल्याला किस घेण्याची कुणीतरी चिठ्ठी लिहून आपल्याला चीट केले आणि आत्तासुद्धा माझा जीव घेण्याचा मला ढकलून प्रयत्न केला. नक्कीच आपल्या मागावरती कुणीतरी आहे अर्जुन सर. तेव्हा अर्जुनला सुद्धा मोठा धक्का बसलेला असतो आणि आपल्या मागावरती असं इकडे कोण आलं असेल असे दोघेही विचार करू लागते आणि आता त्या माणसाला शोधून काढावेच लागेल असा अर्जुनने विचार करून आता अर्जुन लगेच विशू काकाला सर्व हकीकत सांगतो आणि म्हणतो की कुणीतरी आमच्यावर पाळत ठेवून सायलीचा जीव घेण्याचा आणि त्रास देण्याचा प्रयत्न करते. तेव्हा आता विशू काका म्हणतात की तुम्ही काही घाबरू नका, मी CCTV फुटेजचे सर्व कॅमेरे चेक करतो आणि त्यामध्ये खरा चोर कोण आहे हे मी आता शोधून काढतोच, असे म्हणत आता विशू काकांनी हॉटेलमधील सर्व स्टाफला अलर्ट केलेले असते. तर आता इकडे अर्जुन हा आता सायलीला भन्नाट माथेरानमध्ये फिरायला नेतो आणि घोड्यावरती हॉर्स रायडिंग करून निसर्गाचे वेगवेगळे पॉईंट आता अर्जुन सायलीला दाखवतो आणि निसर्गाच्या सानिध्यात आता अर्जुन आणि सायली दोघेही प्रेमाने एकमेकांच्या जवळ येऊन आता फोटोशूटही करतात आणि दोघेही आता खऱ्याखुऱ्या प्रेमात पडलेले असतात.
सायलीसुद्धा आता बिनधास्तपणे अर्जुनसोबत वावरत असते, कारण काही जरी झाले तरी अर्जुन सर त्यांच्या मर्यादा कधीच ओलांडणार नाही आणि माझ्यावरती कधीच ओरखडा येऊ देणार नाही अशी आता पक्की खात्री सायलीला झालेली असते. आणि आपल्याला असा जोडीदार मिळणे म्हणजे आपल्या नशिबाचे भाग्यच. आपले जरी कॉन्ट्रॅक्ट मॅरेज असेल तरी आपल्यावरती अर्जुन सर किती प्रेम करतात. खरा नवरासुद्धा एवढा प्रेम करू शकत नाही एवढे प्रेम आता अर्जुनचे सायलीसमोर आलेले असते. आणि त्या क्षणी आता अर्जुन सायली दोघेही एकमेकांच्या खऱ्या प्रेमात पडलेले असतात. आणि आता निसर्गाचा तो सर्व आनंद घेऊन अखेर अर्जुन आणि सायली यांच्या हनीमूनमध्ये जाण्याचा दिवस उजाडतो. पण आता दोघेही कल्पनाच्या भन्नाट आयडियाने एकमेकांच्या जवळ येऊन हनीमूनमध्ये तन्वीने आता अर्जुन सायलीला दूर करण्याचा जो प्रयत्न केलेला असतो त्यामुळे उलटेच घडत आता अर्जुन सायली अजूनच प्रेमाने जवळ आलेले असतात. आणि आता खऱ्याखुऱ्या प्रेमात पडून आता अर्जुन आणि सायली आता विशू काकांचा निरोप घेऊन हनीमूनमध्ये निघताना आपण बघणार आहोत. आणि आता तन्वीच्या सर्व प्रयत्नांना फाट्यावर मारून एकमेकांचा जीव वाचवत आता अर्जुन आणि सायली हनीमूनमध्ये तन्वीला बाय बाय करून आता हनीमूनमधून निघतात. तर आता इकडे तन्वीच्या हाती काहीच लागलेले नसते. अर्जुन सायलीला एकमेकांपासून दूर करून त्रास देण्याचा प्रयत्न करणाऱ्या तन्वीसमोर मात्र उलटेच घडून भयानक सत्य आलेले असते आणि तन्वीनेच आता अर्जुन सायलीला खऱ्याखुऱ्या प्रेमात पाडलेले असते. आणि अखेर तर कसे वाटले अर्जुन सायलीचे प्रेम ते कमेंट्समध्ये नक्की कळवा. आणि ठरलं तर मग मालिकेच्या डेली अपडेटसाठी आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.